आपण पाहताय ab nine marathi, आवाज मराठी माणसांचा. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील उदयभाऊ किंग या नावानं कुख्यात असलेल्या टोळीचा म्होरक्या रवींद्र काकासो पाटील राहणार पाटील गल्ली दत्तवाड तालुका शिरोळ, विशाल रामचंद्र काबळे राहणार दत्तवाड तालुका शिरोळ, प्रशांत अण्णासो पाटील राहणार पाटील गल्ली दत्तवाड तालुका शिरोळ, सुनील कुमार मगदुम राहणार महावीर नगर दत्तवाड तालुका शिरोळ यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या अवैध गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुरुंदवाड पोलीस ठाणे यांनी हद्दपारीसाठी प्रस्ताव सादर केला होता. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना सदरच्या प्रस्तावांची चौकशी करून या टोळीनं दहशत माजवणे व सामाजिक बाधा निर्माण करत असल्याचं स्पष्ट झाले. त्यामुळे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी वीस जून रोजी उदय किंग गँग या टोळीच्या प्रमुखासह पाच जणांना कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केलंय. हद्दपार कारवाई केलेले हे पाच जण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणाला दिसून आल्यास नजीकच्या पोलीस ठाण्यास अथवा नियंत्रण कक्ष झिरो दोन एकतीस दोन सहासष्ट तेवीस तेहतीस इथं संपर्क करून माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवलं जाईल असं पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी नागरिकांना आवाहन केलंय.